Pune Loksabha मतदारसंघातून भाजपनं मुरलीधर मोहोळ यांना लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरवले. तरी मोहोळ यांनी आज लोकसभेचा उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी अर्जासोबत त्यांनी त्यांच्या संदर्भातील सर्व महत्त्वाची माहिती निवडणूक आयोगाकडे सादर केली. त्यातून त्यांच्या संपत्ती संदर्भातील आकडेवारी समोर आली आहे. त्यानुसार मुरलीधर मोहोळ यांची एकूण संपत्ती ही चोवीस कोटी बत्तीस लाख चव्वेचाळीस हजार चारशे त्र्याऐंशी रुपये इतकी असल्याचं समोर आले. यात मोहोळ यांच्या नावावरती चौदा कोटी पंच्याऐंशी लाख रुपयांचे कर्ज देखील आहे. मोहोळ यांनी कोल्हापूर येथील शिवाजी विद्यापीठातून कला शाखेची पदवी प्राप्त केली. स्वतः मोहोळ, त्यांची पत्नी आणि दोन मुली यांच्या नावे एकूण जंगम मालमत्ता ही पाच कोटी सव्वीस लाख शहात्तर हजार सातशे अठ्ठ्याऐंशी रुपये इतकी आहे. मोहोळ यांची एकूण स्थावर मालमत्ता एकोणीस कोटी पाच लाख सदुसष्ट हजार सहाशे पंच्याण्णव इतकी आहे. त्यामुळे मुळशी तालुक्यातील मुठा गावात छत्तीस गुंठे, कासारांबोळी येथे सत्तावीस गुंठे, भुगाव येथे चौदा गुंठे जमिनीचा समावेश आहे. तर वाई तालुक्यातील येरुली गावात त्यांची तीन पॉईंट अठरा एकर जमीन आहे. मोहोळ यांच्या कुटुंबाकडे एक्केचाळीस तोळे सोन्याचे दागिने आहेत, तर बावीस लाख चौदा हजार तीनशे ब्याऐंशी रुपयांचे एक वाहन देखील आहे. ही संपूर्ण माहिती मोहोळ यांनी पुणे लोकसभेची उमेदवारी अर्ज भरल्यानंतर समोर आली.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.